माय बाई आली का हो काकी? <laughs> पार्वती वय वाटते माय. हाव हाव बाई, पार्वती आली हो बापा. माय सकुना लय दिवसाची आली हो बापा. काय करतो माय, नाही तर माय यमुना, आपल्या पोराशिवाय आपल्याला कोण विचारे ना, सून वायरी विचारत ना कोण बाई. पोरीच्या स्वाधीन गेली बाई मी आता. ना पोरगा फोन लावत ना सून फोन लावत. पोरीच्या मागं आली बाई लुंगयत लुंगयत. चल म्हटलं बाई, तैले माई आठवण येत तर चल बाबा, मीनच आठवण केली हो माय नातवाची गी नातीची न माया सुनीची. चल म्हटलं बाई, ते हटकोर तर आपण हटकोर बनाव काय, तर चालली आली बाई पोरीच्या मांग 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 मांग. असं शांताबाईची ननद आली वाटते बाई. असं रेखाताई, छान आल्या तुम्ही तर, मस्त साडी घातली आहे तुम्ही तर, आणि तुमचं नेकलेस पण छान आहे. अरे बापरे, आणि ह्या ताई कोण आहे? अरे thank you Parvati ताई. त्या माझ्या नणदबाई आहे, त्या माझ्याच नणदबाई आहे, सर्वात लहान नणदबाई. त्यांचं लग्न व्हायचं आहे. तर चला म्हटलं माझ्या माहेरी. आल्या मग त्या पण आल्या माझ्यासोबत. हो का, बरं बरं. अहो माय बाई, पाहुणे ना आल्या वाटते बाई. या या ना नणदबाई, बाहेरच उभ्या राहतं का, या घरात या. नणदबाई द्या थैला, चला बरं घरात चला. अरे अरे वहिनी, कशाला आणते मी थैला. ते मला पार्वती ताई वगैरे दिसल्या आणि यमुना काकू वगैरे दिसल्या, तर त्यांच्याच सोबत मी बोलत बसली. हो, येते मी घरात, आणते थैला. जास्त काही भारी नाही आहे वहिनी, आणते मी. माय बाई शांते, लय भाव वाढल्या हो बापा, स्वतःहून बोलत आहे नी माया. मी लहान आहे का तू लहान आहे हो बापा? शांते, अशी नको करत जाऊ, बोलत जा ना माय. काय माय, मी उडती पंछी आहे, आज आहे उद्या नाही बापा. पाय व माय, आता बोलायलाच गेली होती तर तूच बोलली माय पहिले. काय माय काकी हो बापा, असं गिसं काही नाही आहे व, मी बोलतो स्वतःहून, माय भाव घेऊन वाढले असं. ननदबाई या ना या ना. पिंकी ताई, अरे आपले पिंकी ताई नाही, काय नाव आहे हिचं? पूजा ताई. हा पूजा ताई, चला ना अंदर चला. ननदबाई चला ना पूजा ताईला अंदर, येते मी पण, चला बरं. आणि तुम्ही पण चला, तुमच्या घरी नंतर जा, चला माझ्या घरी चला. पहिले बॅग गिग ठेवा, पाय गी धुवा, चहा गी प्या, मग जा घरी, चला बरं. काय माय आई व बापा, राहिला आपल्या घर ना लोकांचीच घर पुंजत बसत काय? चल ना आपण पहिले आपल्या भावाच्या घरी जाऊ बापा, नंतर याच्या त्याच्या घरी हिंडू. शांताबाई आम्ही येन येन बापा, उद्या गिद्या येन बापा आम्ही, हो आज गीज नाही येत. बरं बरं, तुमची इच्छा. पार्वती, यमुना काकू ये ब ये, चाय पेजो माया पाहुणीन बरोबर, या अंदर. हो हो शांती, येतो हो, येतो. तुम्ही काय चौघी जणी एकाच बसनं आल्या का हो बापा? सोबत सोबतच दिसून राहिल्या. नाही काही एका बसनं गी नाही आलो आम्ही, ते बस स्टॉपवर भेटलो तर आलो बापा सोबत सोबत. त्याचं आणि आमचं एकच टाइम झाला याचा, बाकी काही नाही. असं हे कळ वाटते बी रश्मीची ननद. पाय बरं माय, ननद बाई आली तर किती मस्त आनंद झाला शांतीले. आमच्या रश्मीले, माय सुनीले बाई, माई पोरगी जाते तर तिच्या तोंडावर हसू याचं तर असं चिमल्यासारखं तोंड करून टाकते माय. सांग ना माय, कोणाले कोणाले नंदा आल्या तर लय साजरं वाटते माय. ना माईच्या एक घोड मी माईच्या सुनील चांगलं नाही वाटत. हो चांगलं वाटलं, मा पोराचं नाव बदनाम केलं बाई दारू पेते म्हणून. सांग बरं माय. नाही हो बापा सकुना, ते पोरग अंगभर अंगभर दारू पेते बाई. एवढं कोणी सहन नाही करत, त्या पोरीने सहन केलं म्हणून टिकली तरी आहे ते. दुसरी कोणी असती ना तर टिकली नसती. आणि तिचीच काय गोष्ट करतं, तिच्याच जागी जर तू ती पोरगी जरी असती ना, त्या पोरीला जर असा बेवडा नवरा भेटला असता ना याच्यासारखा, आला दिन धुन दारू दारू पेते, ती पोरगी नसती टिकली. तुला राग येन तर चालन, पण हे खरी गोष्ट आहे.
बरोबर आहे वो यमुना, घातले तू ना मायच पाय मायाच गळ्यात घातले. इथं होती तरी तू मायासोबत हेकडच राय आणि शेवटी मरण तरी मी हेकडच राहशील बापा तू. आणि बरं बापा, माया पोराची गलती असन नाही काय, अन ठीक आहे, ते चोनकीनं तुमचे कान भरले असन ना, अजून काय. अन ठीक आहे बापा, माया पोरग वाईट. अहो, एक ना एक दिवस माहीतच पडते. काही नाही, एका हातानं टाळी नाही वाजत, दोन्ही माणसात खोट असते. दारू पेते, दारू पेते, काऊन दारू पेते? हो ना, तर येईले काय हाय, अमावस्या पौर्णिमेला येते ना, सुनीचं दुखणं सांगून जाते, पोराचं काही नाही सांगत. सुनीलेच कोणत्याही गोष्टीला भागी पाडते. तोंडावरच म्हटलं मी ना, मी भेलीच नाही. जे खरं आहे ते खरं आहे. अजूनही दोन तीन टोमणे देत तिले मी, येऊ दे इकडे. मग नाही ते काय व रश्मी वय, खरंच ते काकी बरोबर, रश्मी वय म्हणून टिकून राहिली, दुसरी टिकली नसती. सांग बाई, खरी गोष्ट आहे नाही का माईवाली? आपल्याला माहित आहे ना माय. नाही नाही, तिनं म्हटलं असतं का माय पोरग दारू पिते बा, अजून कोणती गोष्ट असते दुसरी, रश्मी जर बेकार असतील मग तिचं पोरग जर दारू पेलं असतं तर गोष्ट वेगळी होय. रश्मी यावानी पोरगी नाही, ते स्वभाव आहे चांगला आहे, काही वाईट पोरगी नाही आहे ते वाईट असाले. हवा काकी, बरोबर आहे ते वाला. अम्माय बाई, आई काय करू राहिली बापा तू? काही नाही करून राहिली, मी ना खिचडी मांडली आणि बेसन मांडून राहिली बापा आता. हो, खिचडी शिजली तिकडे, गतका येऊन राहिला तिकडे, तिले कोयत्यावर ठेवली आहे आणि बेसन करून घेतो म्हटलं बापा. बेसन खिचडी होऊन जाते मग पाहुणे येले जेवाले. अमाय बाई, आई पाहुणे येऊन राहिले आणि तू खिचडी बेसन करून राहिली का व? हा, भाजी पोळ्या करते चांगल्या. अहो माय पिंकी, तुला तर माहित आहे, माय त्या बापाले मी ना त्या दिवसपासून सांगितलं, ते म्हणे ना मला माय बहीण येते म्हणे. आणि म्हटलं मग गहू मायाजवळ पैसा नाही, त्या बापाजवळ असला नसला तो दारूत घालून देते. हा, गहूच नाही घरात तर मी पोळ्या कायच्या करू, तूच सांग मला. आता 3-4 दिवसापासूनच तर मी ना शांताबाईला कणिक मागितली, तेच पुरली बाई. आणि सारे सारे कोणाला मागायची लाजही वाटते बिचारे, कसं मागावं कोणाला सारे सारे. मग काही नाही म्हटलं बाई, जाऊ दे, पाहुणे येऊ का काही हो, मी निर्धार करून घेतला. जीवाच्या पळ्याला काही आहे का बापा? तेच खायला भेटते आपल्याला दाळ चावल, त्याच्या उपर काही भेटत नाही बापा. आणि काय करू आता, गहू नाही भेटले तर पैसाही नाही आहे जवळ. मग आता काही ना काही करून घेतो आता, पाहिन आता उद्या गिद्या. माय आई आपली चांगली सापत आहे बिचारे, लयच गरीब आहे आई आपण, आहे का नाही? मग आपले बिचारे खायची सोय नाही लागत. हो ना, तर आताचे लोक गरीब जरूर असन पण खा प्यायची त्याचा वांदा नाही होत बिचारे. आपण लयच गरीब राहिलो ना, लयच गरीब राहिलो आपण. आपल्या घरी खा प्यायचा मोठा वाका आहे बापा. लोकांच्या घरी म्हणजे कपड्या लत्त्याले वाका होईन पण खा प्यायला वाका नाही होत माय. हो, कपडे लत्ते नाही सुके लोक ना, ते जेवणा नाही सुके बापा. आपल्याच नशिबात काऊन असं आहे काय माहित बाई. नाही तर काय माय, काय करतं सांग, काय करतं, नशिबी पडलं ना वाराने घडलं बापा. आता कितीक लोक सुधारले अहो त्या बापाच्या होय हो बाय, आपण मागाय पैसा असला नसला नुसतं पुऱ्या घरकामात चाललं जाते माय. काय नाही लागत दोन चार जीवाले खाले, सगळंच काही लागते. आणि एवढा मोठा माणूस पोचून राहिली मी लग्न झालं तेव्हापासून, त्या माणसानं काहीच नाही केलं ना माय. हा, आता लोक मजदुरी करू करूच आपलं जेवण भागवते, सर्व गोष्टी पुरवते, सर्व घरात सामान आणते. हे मजदुरी करू करूच ना सारे का नोकरीवरच लागले का तूच सांग मले. पण त्या बापाला बिचारे नाव कवळीची अक्कल नाही आहे, काय करावं ना काय नाही तर बापा. अन तेच ना, मला त्याचाच राग येते. माई ननद आली, तुझी आतो आली तर तिला माई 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 गलती दिसते, तिच्या भावाची काहीच गलती नाही दिसत. अन तुझी आजी तर माहित आहे, तुझी आजी तुझ्याच लाड नाही करत, पोट्यावर गलत संस्कार टाकून दिले लहानपणापासून, तर मुरदंग्या दारू पेते आणि स्वतः बसली मस्त पोरीच्या घरी जाऊन बादशाही महाराणीवाणी राहते, पोरीच्या उरावर बोलायला लावते मले.
हो बिचारा आई, खरंच बिचारे माई बिचारे लय मोठी गलती झाली आई, मला माफ कर. मी नाही काय हृदय भरून तुला माफी मागतो. माई लय मोठी गलती झाली आई माई, पण मी याच्या बादमध्ये असं नाही करणार. मी शिक्षणात चांगलं लक्ष देतो, शिकतो आणि प्रगतशील होत आहे आई. सॉरी आई. तुला आई मी असं नाटकी वाटत असन, पण मला आता भल्लं पाणी येते. त्या गोष्ट आठवली का भल्लच मनच उदासून जाते आणि कसंच्या कसंच वाटते माई आई. माफ कर जाई मले. हो, तू माझी आईच होय, मी ते बाप मी पोरगी होती वाली, माफ कर जाई मले. मी आता गीताला माया हे असं सांगूच नको घरानं. हो हो हो, पहिले पुंजले खोळं खाळा ना, आता बसली देवा पुढं. काय माय पिंकी, तुला जर अशी लाज नाही वाटली बापा तवा लाज वाटाले. जाऊ दे, तो काही विषय आता उकरू नको. कसा आहे त्या आतोले काही बोलायचं चान्स नको देऊ बापा. ते नुसतं टोमणे मारायला पाहिजे आणि इकून तिकून बाहेरून माहिती नाही पडलं पाहिजे. शांताबाईला की सांगूनच द्या लागन बापा, का सांगू नको म्हणा लागन. तसं सांगत नाही म्हणा त्या, पण गोष्टी गोष्टीत निघून गेली काही गोष्टी तर. हा तर पा लागन बाई, सांगून द्या लागन पहिलेच. आणि तू चुपचाप राह आता, झाली गोष्ट पार पडली, जाऊ दे. अम्मा आता आली वाटते बाई. आता ये आता, बस बस इथं दे माझ्याजवळ थैला, बस याच्यावर. हो माय पिंकी, ठेवतो मी, ठेवतो, टेन्शन नको घेऊ बापा तू. ठेवतो मी थैला, ठेवतो आणि बसतोय बापा. हो हो, बसा ताई बसा. पिंकी जाय बरं बेटा, आत्याला पाणी गिनी द्या. हा जाय, मी चाय मांडतो. अमाय चाय? हो हो, चाय मांडतो ना. नाही बापा, मला मला चाय नाही पाहिजे. मी का नाही माझ्या घरूनच बिचारे चाय घेऊन आली आणि पाणी घेऊन आली. मी म्हटलं बाई पाणीच नेतो तर चाय बी घेऊन जा म्हटलं सोबत हॉटपॉट मध्ये. मग मी ना चाय आणला, तर चाय बी पेली मी रस्त्या रस्त्यानं ना पाणी बी पेली. तर मला चाय नाही पाहिजे बापा आणि पाणी नाही पाहिजे. माय बाई. मग काहीच नाही घेत काय तुम्ही? मग काय बापा बाबा जेवण घेऊन लागत होत बापा सोबत तुम्ही? हा जेवण आणलं असेल तुम्ही तर मग नाही काय काहीच नाही खात? आमच्या इथं काही चालतच नाही बाबा तुम्हाला. <laughs> काय माय रश्मी, जेवण गिवण नाही आणलं बापा मी ना. जेवण गिवण नाही आणलं काहून? माझ्या भावाच्या घरी काय जेवाली नाही आहे का बापा? जेवायचं असाले हो ना तर जेवण गिवण नाही आणलं माय मी ना. तू न म्हटलं असं जेवण घेऊन आणलं असतं. अन जाऊ दे बापा, नाही तर मी काही जेवतही नाही बापा. काय हे रात्रभराचं राही ना राही ना बापा. अन जाऊ दे बापा. हो, आईला आणलं ना सोबत, आई आली आहे सोबत. आईला विचार ना तिकडे पाणी पाहिजे का चाय पाहिजे तर. हा, मी ना महापुरतं चाय ना पाणी आणलं होतं बापा. आईला विचार आता पाहिजे का नाही तर. तिकडे बसली आहे आई समोर. आजी आली काय? बरं मी विचारतो आजीले, पाणी पाहिजे का चाय पाहिजे तर विचारतो मी आजीले. आई मांडतो चाय आजीसाठी. आजी पितेच चाय. आई आजी लय शौक आहे चाय प्यायचा. आई आई आजी 10 वेळा चाय पेन तरी चाय पिते. आई चाय मांडून दे तू. नाही मला काय वाटलं बापा का माझ्या भावाच्या घरी साखर गिकर हाय का नाही आहे म्हटलं बाई. चाय मांडाले पाणी गिनी गुण गुण हाय का नाही पाणी भराले. मी नाही का नाही पाणी नाही चाय सोबतच घेऊन आली बापा. हो म्हणजे साखर महाग आहे का नाही म्हणते, लय महाग आहे बिचारे. पाम तेल वापरत असेल ना तुम्ही, आहे का नाही? काय मुरदंग्या तोंडाची आहे माही. गरिबी म्हणजे तिला माहित आहे का आम्ही गरीब आहे, आम्हाला खाली कसं पाव हे बरोबर समजते कुत्रीले. शिन बोलायला लावून राहिली मला नुसतं तोंडात बेकार शिवाय येते माय मला माया मला. काय हो माय? हो तुमचा भाऊच त्या लायकीचा आहे ना, तुमचा भाऊच त्या लायकीचा आहे, घरात आणून टाकण्या लायकीचा नाही काय? जेवढे पैसे येते तेवढ्या पैशाचं मूत पिऊन घेते, माझ्या तोंडातून शिव्या काढते आता. म्हणजे सकाळी दारू, रात्री नुसतं दारूचा धुमाळ धरलाय, सप्ताच बसलाय माझ्या घरी, सप्ताह बसाले. काय आणन त्या भाऊ दारू? तुमच्या भावाला दारू पिणं नाही सुधरत, ते घरात आणणं सुधरण काय? आपण काय काय पाहू? आपले लेकरं बाकरं सारं घरदार लग्न झालं तेव्हापासून पोचूनच राहिली, पोचून पोचाले.
हो ना, समजायला पाहिजे त्या माणसाले. नाही आहे घरात तर काय करावं बापा आपण, तुमच्या पोराची गलती आहे. आता तुम्ही लग्न होऊन गेल्या का नुसतं का तुम्ही वावरात धावल्या का ना गेल्या बरोबर? आणि तुमच्या नवऱ्यानं काही आमच्या भावानं काही कमावलंच नाही काय? आमच्या भावानं कमावलं तर बस तुम्ही सुखी आहे बापा, सुखी असाले. मग तसंच तुमच्या भावाचं पाय ना तुम्ही. हा तेच म्हटलं का नाही. नाही नाही, दारूवाल्याचं नावच असते नाही काय. <laughs> अन जाऊ द्या बापा, जाऊ द्या. नाही काय ले दारूवाल्याचं नाव असते असं? आता दारूवाल्याचं नाव असते काय? लय हुशार ननद बाई तुम्ही. हा म्हणजे भावाचा भला झाक झाकता असं नाही का बा, भावाले दोन शब्द चांगलं समजून सांगू दे म्हणून. जाऊ दे ना माई, आल्याबरोबर झगडतं का तिच्यासोबत? जाऊ दे ना तिकडे, काय मी आडाय ते, जाऊ दे, काय आहे ते कर आणि जाऊ दे. खिचडी बसून खाऊ घाल, हाकलून दे, सकाळी जाते म्हणते, जाऊ दे तिकडे, जाऊ दे. हॅलो, हा बोला ताई बोला. अरे ननदबाई आला नाही तुम्ही बापा? हा सारा दिवस गेला बापा, वाट पाहून राहिली मी. ननदबाई आता येऊ, ननदबाई आता येऊ, ननदबाई मग येऊन कायचं माय धाक पडून गेली, पण तुम्ही आला नाही बापा. चल म्हटलं बाई फोन लावतो, तर म्या म्हटलं वाटच पाहून राहिली मी, अजून तुम्ही सांगितलं नाही मग फोन करून मले. अगं बाई ते काय झालं ताई, माझी नाही का माझ्या नंदीची सासू मेली, तर मला नाही का तिकडेच जावं लागलं. मला नाही का घाईघाईत काही सुचलंच नाही फोन करा, माझ्याच मला फोन बघायला तक की मला फुरसत नाही मिळाली, काय सांगू तुम्हाला. तर मी आज रात्री तुम्हाला फोन करणारच होती की ताई असं असं हो काय, बरोबर आहे, तिकडे जावं लागते, तिकडे पाहावं लागते, बरोबर आहे तुमचं वालं. बरं बरं ठीक आहे ना, मग तुमचं येणं नाही होत काय मग? हा येणं म्हणजे आता अक्षित काय माहीत आता मला अक्षित लावायला भेटते की नाही भेटत, तर कारण की मला आणखी उद्याला जावं लागते तिकडे. तर बघते मी, नागदिवाळी कधीची आहे, झाली का नागदिवाळी? काय माहीत. बरं येऊन जाईन मी, नावाची अक्षत लावून देईन, मग काय करणार आहे, तर वेळ नाही भेटला तर नाही का. येईन मी पण नक्की येईन, अजून 8 दिवस मग वेळ आहे मला यायला. बरं बरं तुम्हाला जसं जमते तसं पहा, एकदम घाई नका येऊ नका. आणि काही नाही होत उशिरा अक्षत लावली तर, अक्षितच्याच वेळेस लावलं असं जरुरी नाही आहे, लावून देता मग कधी तुमच्या मनानं. हा आता कामधंदे आले तर मग काय करावं बापा, नाही काय? बरोबर आहे तुमचं. हो हो काय मा तुमची पोरगी, मी तिकडे मैतीला गेलती तर घरी तसाच पसारा पडून होता, तिकडून आल्यावर मी उचलला. एकदम काहीच अक्कल नाही ना तिला की सासू बाहेर गेली आहे बा तर काम वगैरे करू दे म्हणून, नुसतं नवरा नवरा घेऊन बसते, काही कामाची नाही आहे ती. असं वाटतंय का माझ्या मुलाला एखाद्या भाड्याच्या रूम न म्हणजे राहिले जाय असं मनुष्य वाटते बाबा त्याले. हो काय पाय हो बापा, तिच्या मायनं काही अक्कलच नाही शिकवली ना बापा तिले, काही संस्कारच चांगले नाही दिले ना, आणि काम धंदाही शिकवला नाही. आता तिच्याच घरी जाल ना तुम्ही तर वांती नाही आहे, तेवढं बेकार घर आहे तिचं वालं. हो काय सांगू तुम्हाला. तर ते माझ्या घरी भांडायला आलती, म्हटलं ननद बाई माझ्या घरी भांडायला आलती, अशी अशी बोलली मला ते करनाकटी तुनं करणी केली म्हणे, माई पोरीला मारून टाकलं, मा पोरीची बलीच दिली म्हणे धाव धाव, काय रंगारंगाची बोलली ननद बाई ते मले. असं हो का मय बाई, असं ताई मग तुम्ही बोलला का काही? मी बोलली ना, जे करणे ते उसको डर काय का. मी ना बोलली, मी लय रंगाची बोलली, हे मला लय रंगाची बोलली, उठली सुटली का चालली माझ्या दारात भांडाले, उठली सुटली का चालली माझ्या दारात भांडाले, मी सस्तीच आहे भांडाले. मी नाही चांगली वरपली तिले साजरी पयालीच, मग माझ्या कोमल नाही वरपू लागली तिले. अन नुसतं भांडण झगडाच करते ना माय. ते पोरगी कुठे गेली ते पाहून नाही राहिली, आणि तिला अजूनही माहित नाही पोरगी कुठे गेली म्हणून. का माहित आहे का नाही माहित आहे का नाटकं करून राहिली बापा, कधी कधी नाटकं करते ते ननद बाई, नाटकी बाई आहे ते का सुधी बाई आहे का ते?
हो का? बरं बरं, जाऊ द्या जाऊ द्या. आपणही भांडायचं, ते भांडायला आले म्हणजे ऐकून नाही घ्यायचं. हो, आणि तिची पोरगी तर सुखात आहे, काही दुखात नाही आहे. आता माई पोरगी तशी, मी तिला तशी पोरगी माई समजतो. माई असते तर मी असं केलं असतं काय बा? आपण विचार करतो, मी घनन घनन नाही करत. एवढी पसारा करून ठेवते मी, शब्दान तिला काही बोलतही नाही बापा, आणि घनन घनन नाही करत ना, आपली कामापुरती बोलतो बापा. हो ना, जास्त बोलून कुठं वायशी होतं. आज ना उद्या ते काय पोरी बारीची जात, ते ना बालक आहे ते अजून माहित नाही. माझ्या घराबाजूच्या लोक ते बालविवाह झाला आणि तिचा वाला ती पोट्टी आहेच किती वर्षाची? 14 वर्षाची, 15, हा 15 वर्षाची आहे वाटते. बाहेर बाजूच्या लोकांना माहित पडलं ना, शेजारी लोक तर माहिती कुठण्या वानाचे, तसेच तर मला म्हणते वय कमी दिसते. मी म्हटलं वय नाही, 23 वर्षाची आहे ते. 23 वर्षाची असून वय लपलं म्हटलं तिचं वालं, असं म्हटलं मी ना. गोष्ट दाबली आहे मी ना. हो, काही सांगता येते का बाबा? नाही, बरोबर आहे ना, पोलीस केस होते बरं ननदबाई, पोलीस केस होते, तेच तापत आहे मग. बरं चला मग, मला फोन येऊन राहिला माझ्या नंदीचं, काय म्हणते तो अजून. करते मी तुम्हाला नंतर फोन. हा, बोलू मस्त आरामशीर. हो हो ननदबाई, तुमच्या भावाचा एकदा फोन करतो बापा. तुमचा भाऊ म्हणून त्या माझ्या बहिणीला फोनच नाही लावला म्हणून बापा, तुमच्या भावाला फोन लावजा तुम्ही. बरं बरं बरं, ठीक आहे ना. तोच मला खूप लावतो, बहिणीची त्याला आठवणच नाही येत. तुम्ही करता वहिनी मला फोन, पण दादा मला उलीचा काही फोन नाही करत. ननदबाई कधी ताई म्हणता न कधी वहिनी म्हणता बापा, तुमचंही काही समजत नाही मला. <laughs> आता ते कसं ताई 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 नुसतं माझ्या तोंडातच बसून गेलं. माझ्या नंदीला मी ताईच म्हणते ना, ते ताई ताईच तोंडात बसून गेलं. बरं वहिनीजी, सांगा दादाला. ठीक आहे, करते मी नंतर फोन मग. हा, ठीक आहे. हो हो ननदबाई करा, ठीक आहे. असं आहे मग, आहे ना, तिचं येणं नाही होत म्हणते ते सासू मेली तर आहे ना. हो ना बाई, तर काय करतं ते, हे असे कामं मरण धरणाची जास्त लागते बिचार त्याच्यात. जाऊ दे बापा, जाऊ दे, ते वेळ भेटला तेव्हा येणच मग ते नाही. हो तसंही मग आता हे शांताबाईच्या नंदा गिंदा, रश्मी नंद कशी असं बिचारी आल्या तर मग पावनसारखी सांगून द्या लागन ते दिवाळी निमित्त नाही काय. पाहिजे बापा आहे तू काय करायचं आणि काय नाही तर. पा बापा मित्रांनो, माझी तब्येत अति खराब झाली होती. हो, अति खराब झाली होती माझी तब्येत, काय सांगू मी तुम्हाला. का मला तीन चार दिवस, तीन, हा तीनच दिवस झाले व्हिडिओ नाही आले बरोबर. 2 दिवस मला दवाखान्यात राहावं लागलं, मला बरंच नाही वाटे. तर ते काहीतरी झालं होतं, मला ब्लड चेक केला, जाऊ द्या मी सांगत नाही म्हणा. तर तब्येतच खराब झाली होती. मग काही नाही, तर 2 दिवस दवाखान्यात गेले तर व्हिडिओ काही टाकणं नाही झाला. तर आजपासून टाकतो बाई मी, रेग्युलर टाकतो आणि रोजचे 2 टाकत जाईन. आता हा एक टाकतो आणि उद्यापासून 2 टाकत जाईन. पाच जा तुम्ही, एक दुपारी टाकत जाईन, नाही तर मग रात्रीच 2 टाकत जाईन. अन पाच जा दोन्ही व्हिडिओ पाच जा. आता मला सुट्ट्याच आहे, दोन दोन टाकत जाईन मी मस्त. एन्जॉय करा आणि पहिलच्या म्हणे मस्त पाच जा हं. आता पाहताही नाही तुम्ही, कमेंटही नाही करत. पाच जा ना बापा, पाच जा, मी बनवत जाईन आता चांगले चांगले. हो, तर कधी काम येते, काम म्हणजे तब्येतीचंच पाहा लागते मोठं. तर ठीक आहे मग, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट कर जा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग भेटू आपण उद्याच्या भागात. हा, दोन दोन व्हिडिओ घेऊन. चला मग भेटू. नंदा आल्या आता कुटण्या वनाच्या कुटणपणा पाहू द्यायचा आला, अजून काय पाहू मग आता. ठीक आहे.